कळवण तालुक्यातील वडाळे हतगड शिवारात रविवारी रात्री पाण्याच्या शोधात बिबट्या चिंतामण लक्ष्मण गांगुर्डे यांच्या विहिरीत पडला. लक्ष्मण गांगुर्डे हे सकाळी विहिरीवरील मोटार चालू करावयास गेले असता त्यांनी विहिरीत बिबट्या पाहून शेजारच्या शेतकऱ्याला सांगितले व सदरील घटनेची माहिती वन विभागाला कळवली. सदरील घटनेची माहिती मिळताच कनाशी वन विभागाचे अधिकारी श्री सी आर कांबळे, वन परिक्षेत्र अधिकारी कनाशी श्री एम के बदादे, वन परिमंडळ अधिकारी हतगड श्री देवीदास चौधरी, वन परिमंडळ अधिकारी कनाशी श्री एस एस भोये, वन परिमंडळ अधिकारी जयदर व कर्मचारी घटनास्थळी पिंजरा घेऊन पोहोचले व दिवसभराच्या अथक परिश्रमानंतर सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास विहिरीतील बिबट्यास वाचवण्यास अखेर वन विभागास यश आले. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी मनोहर गायकवाड, नाशिक.
उपलब्ध नाही. त्या या ठिकाणी रोष आहे की या बिबट्याला पकडण्यासाठी त्वरित वरच्या लेवलच्या जे अधिकारी आहेत त्यांना कळवून आणि पिंजरा बोलवावा किंवा काहीतरी नियोजन करून हा बिबट्या या ठिकाणाहून पकडून नेऊन जा घेऊन जायचा आहे. मात्र फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांकडे तशी काही या ठिकाणी नियोजन नाही. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
आज सकाळी मिळालेल्या बातमीनुसार वडाळा तालुका कळवण या गावी चिंतामण लक्ष्मण गांगुर्डे यांच्या विहिरीमध्ये बिबट वन्य प्राणी पडल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सर्व वनकर्मचारी वृंदांसह जाऊन तिथल्या ग्रामस्थांची मदत घेऊन तिथले विहिरीचे पाणी काढून घेतले आणि तो कपारीत बसलेला असताना त्याला पिंजरा ग्रामस्थांच्या मदतीने पिंजरा विहिरीमध्ये सोडून आणि त्याला पिंजऱ्यात जेरबंद केला. हा तो साधारण रात्री पहाटे वगैरे पडला असेल, परंतु विहिरीत पाणी जास्त असल्यामुळे त्या आपण त्याच्या आपण पाणी त्या लाईटना लोड शेडिंग असल्यामुळे मग म मशीनची व्यवस्था करावी लागली. डिझेल मशीन लावून आपण पाण्याची पातळी कमी करून घेतली आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये पिंजरा सोडून आपण त्याला जेरबंद केला.
तुम्ही यावा ना इकडे, इकडे सरकार आहे, थोडं चेंज करा. ए भाऊ,
ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.